नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मलकापूर शहर प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ व जिल्हाध्यक्ष राहुल भाऊ बोंद्रे यांची मलकापूर येथील निष्ठावान कार्यकर्त्यांनी भेट घेतली. मलकापूर शहरातील निष्ठावान कार्यकर्त्यांनी प्रदेशाध्यक्ष माननीय श्री हर्षवर्धनजी सपकाळ व जिल्हाध्यक्ष माननीय श्री राहुल भाऊ बोंद्रे यांची समक्ष भेट घेऊन मलकापूर शहरात स्वीकृत नगरसेवकाच्या निवडी संदर्भात प्रामाणिक कार्यकर्त्यावर झालेल्या अन्यायाबाबत त्यांच्याजवळ पक्षातर्फे अशा प्रकारचे कार्य करणाऱ्या नगराध्यक्ष तथा पीठासीन अधिकारी म्हणून आतिक जवारीवाला याने काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याच्या नावाऐवजी पक्षाने दिलेल्या व्हीपमध्ये विनय गजानन काळे यांचे नाव आलेले असताना सुद्धा आतिक जवारीवाला यांनी काँग्रेस पक्षाशी काहीही एक संबंध नसणाऱ्या मलकापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी शेख शाहिद याचे नाव जाहीर करून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या निष्ठावान कार्यकर्त्यांवर खूप मोठा अन्याय केलेला आहे. त्याच्यावर आपण कारवाई न केल्यास आम्ही दिल्ली येथे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहोत. तोपर्यंत आम्ही पक्षाचे कार्य करावे की नाही करावे, अशा प्रकारचं या जिल्हाध्यक्ष व प्रदेशाध्यक्ष यांना सांगितले. त्यावर प्रदेशाध्यक्ष श्री हर्षवर्धन सपकाळ व जिल्हाध्यक्ष राहुल भाऊ बोंद्रे यांनी आम्हाला सांगितले की पक्षाच्याकडून त्याच्यावर निश्चितच कारवाई करण्यात येणार आहे. पक्ष हा कार्यकर्त्यांच्या कामामुळे टिकत असतो, त्यामुळे पक्षाने तुमच्यावर अन्याय केलेला नाही. पक्षाने कार्यकर्त्यामधूनच विनय गजानन काळे यांचे नाव त्या ठिकाणी दिलेले होते, परंतु आतिक जवारीवाल्याने त्याच्या पदाचा दुरुपयोग करून जे नाव जाहीर केले त्यावर पक्षातर्फे निश्चितच कारवाई करण्यात येणार आहे, अशा प्रकारची आम्हाला ग्वाही दिली.